उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे विश्वासू समजले जाणारे बाबुराव चांदेरे यांनी बांधकाम व्यावसायिक विजय रौंदळ यांना मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरलही झाला. परंतु सध्या जे आहे विजय रौंदळ हे एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे ते त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, सर्वात आधी सांगा, हे नेमकं प्रकरण काय झालं होतं?
सर, माझी सूस येथे शेत जमीन आहे. तिथून मला माझ्या मॅनेजरचा फोन आला की सर, मला बाबुराव चांदेरे मारहाण करतायत. आणि मग मी त्याला म्हटलं ठीक आहे, माझ्या ऑफिसच्या मागे पाच दहा मिनटाच्या अंतरावर शेती आहे, मी येतो. तर मी बारा वाजेच्या सुमारास सकाळी मी तिथं पोचलो. तिथं गेलो, बघितलं तर एक पंधरा वीस लोकं तिथं उभे होते आणि एक पोकलँड मशीन तिथं चालू होतं. तर मी गाडीतून उतरलो, मला थोडंसं ते विचित्र वाटलं की पंधरा वीस लोकं इथं का उभे आहेत, म्हणून मी माझं मोबाईलचं व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलं सर. आणि त्या लोकांना मी विचारलं, अरे तुम्ही मशीन का चालू केलं आहे, तुम्ही लाईन आउट घेतली पाहिजे, तुम्ही मोजणी केली पाहिजे, माझा काही विकास कामाला अडथळा नव्हता, पण तुम्ही प प्रोसिजरप्रमाणे गेलं पाहिजे, आम्हाला कुठली नोटीस नाही, आमच्या जागेत तुम्ही काम कसं करताय. तर हे मी विचारेपर्यंत दुसऱ्या गाडीतून बाबुराव चांदेरे तिथं आले. बाबुराव चांदेरे आले तर मी ह्याच पद्धती हिशोबाने गेलो होतो की आपण ते बोलून मिटवू, हे काय प्रॉब्लेम आहे, याच्यावर काय सोल्युशन काढायचं आपण बोलू. आणि मी बाबुराव चांदेरेंना म्हटलं बाबुराव आपण बोलू, पण बाबुराव इतके जोरात आणि इतके तावातावात माझ्याकडे आले की मी त्यावेळी खूप घाबरलो. आणि मी बाबुरावांना दोन तीन वेळा सांगितलं की बाबुराव मी रेकॉर्डिंग करतोय, असं मी दोन तीन वेळा सांगितलं. तरी बाबुराव जोरात माझ्याकडे आले, मला उचललं आणि फेकलं. सर, मला उचलून त्यांनी खांद्यावरून फेकलं, मी जोरात खाली आदळलो, माझ्या लंबरला खूप दुखापत झालेली आहे. त्याच्यानंतर मी उठलो आणि निघायला लागलो, तेवढ्यात मला त्यांच्या चार पाच लोकांनी दोन्ही बाजूनी धरलं आणि बाबुरावांनी मला परत मारायला सुरुवात केली. मला त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारलं, त्यामुळे माझ्या पोटात पण आता खूप दुखतंय.
त्याच्यानंतर माझं गुडघा फुटला आहे, माझ्या हाताला मार लागलेला आहे, पाठीला मार लागलेला आहे. आणि मी त्यांना सांगतोय, पण ते ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. त्यांचं एकच म्हणणं होतं की मी आज तुला खलास करणार, मी आज तुला खलास करण्यासाठीच आलो आहे.
ते तसं बोलले.
हो, ते असं बऱ्याच वेळा म्हटले. त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या लोकांना सांगितलं की अरे गाडीतून कट्टा घेऊन ये रे, मी आज याला संपवणारच आहे. तसं त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आमच्याकडे आहे सर. ते तसं म्हणताना, तसं वागताना ते त्या रेकॉर्डिंगमध्ये दिसतंय व्यवस्थित. आणि मग तरी पण मी त्यांच्याकडनं सुटका करून, हे सात आठ मिनिट हे नाट्य चाललं. त्याच्यानंतर मी सुटका करून तिथून पळायला लागलो गाडीकडे. त्यांनी दगड उचलून मला मारला, तो माझ्या डोक्यात लागलेला आहे आणि डोक्याला माझी मोठी खोक पडलेली आहे, त्यातून खूप ब्लिडिंग होत होतं. मी गाडीत बसलो आणि पोलीस स्टेशनला गेलो आणि मग पुढे मी हॉस्पिटलमध्ये आलो सर.
पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली का?
नाही, पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली नाही, पण त्या दिवशी माझा जबाब मात्र पोलिसांनी घेतला आणि माझ्या मॅनेजरची तक्रार त्यांनी दाखल करून घेतली. त्याच्यात माझा जबाब लावलेला आहे, काय काय कशी कशी घटना घडली माझ्या जबाबात मी ते दिलेलं आहे.
त्यांच्यावरती जो आहे तो मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही म्हणताय की त्यांनी तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली.
त्यांनी खूप वेळा मला खलास करण्याची धमकी दिली सर, आणि त्यांची जी मारहाण होती त्यातून मी नशिबाने वाचलेलो आहे, नाहीतर मी आज फक्त आज जिवंत राह राहिलोच नसतो मी. त्यांचा पूर्ण प्रयत्न मला संपवण्याचा होता. त्यांनी आदल्या दिवशीच्या एका भाषणामध्ये तसा उल्लेख पण केलेला आहे की विजय रौंदळचा आणि माझा तीस वर्षापासून संघर्ष चालू आहे. त्यांच्या सख्या चुलत्याची जमीन दहा एकर जमीन मी तीस वर्षापूर्वी घेतलेली आहे. ती जमीन त्यांना आत्ता फुकट पाहिजे, माझ्या चुलत्याची होती म्हणून मला फुकट द्या असं ते माझ्या मागं लागलेले आहेत, की जे द्यायचं काहीच कारण नाही, म्हणून मी त्यांना नकार दिला होता. हे आदल्या दिवशीच्या एका भाषणामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, त्याचं पण रेकॉर्डिंग म्हटलेलं आहे, त्याचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. त्यांचा एकमेव उद्देश होता की मला फुकट जमीन देत नाही म्हणून याला मारून टाकायचं, आणि ह्या एकमेव हेतूनच त्यांनी माझ्यावर हल्ला केला सर, आणि खूप मारहाण झाली आहे मला.
तुम्हाला कुठं कुठं मारहाण म्हणजे कुठं कुठं लागलं?
आता लाथा बुक्क्या मारल्यावर सर पूर्ण शरीरावरच लागले. तुम्ही जर रेकॉर्डिंगमध्ये बघितलं तर मी उचलून टाकल्यावर सुद्धा मला त्यांनी लाथा घातलेल्या आहेत, पायाने मारहाण केली आहे, उभं करून लोकांनी धरल्यानंतर मला हातापाया दोघांनी मारहाण केली आहे. सात ते आठ मिनटं मला मारहाण चालू होती सर, आणि मी ओरडत होतो, पण त्यांचे पंधरा वीस लोक असल्यामुळे मला मी काहीच करू शकलो नाही.
तुम्ही म्हणताय जा रे तू कट्टा घेऊन ये असे ते बोलले, परंतु आत्ता त्यांच्यावर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्यावरती म्हणजे खुनाचा म्हणजे खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा अद्यापही दाखल करण्यात आलेला नाही. पोलिसांवरती दबाव वगैरे आहे असं वाटतं तुम्हाला?
माझी एकच विनंती आहे सरकारला की याची योग्य ती दखल घेऊन त्यांच्यावर योग्य तो गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, नाहीतर आम्हाला नागरिकांना रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. व्यवसाय करायचा कसा सर आम्ही? तर ह्या व्यव ह्या एरियामध्येच मी व्यवसाय करतोय, मग मी व्यवसाय करायचा कसा? जर यांना ही आळ नाही बसला तर आम्हाला इथं राहणं आणि व्यवसाय करणं मुश्किल होऊन जाईल.
हे चांदेरे म्हणतायत तुम्ही शेतकऱ्यांना धमकावून त्यांच्या जमिनी बळकावल्या असा आरोप त्यांनी केला आणि तुम्हीच त्यांच्यावरती दगडफेक केली
नाही सर, मी व्यावसायिक आहे, कोणाला धमकावून जमिनी मिळत पण नाही आणि मी त्या घेतलेल्या पण नाही. मी ज्या सूस गावात जमिनी घेतलेल्या आहेत त्या पंच्याण्णव टक्के जमीन मी ह्या इन्व्हेस्टरकडनं घेतलेल्या आहेत, व्यापाऱ्यांकडनं घेतलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या ह्या म्हणण्याला काही अर्थ नाही. त्यांच्या चुलत्याची जमीनसुद्धा मी डायरेक्ट त्यांच्या चुलत्याकडनं घेतलेली नाही आहे. त्यांच्या चुलत्याने एका व्यापाऱ्याला विकली होती आणि त्यांच्याकडनं मी घेतलेल्या आहेत. त्यामुळं माझ्या जमिनीपैकी दोन पाच टक्क्याच्या वरती मी शेतकऱ्यांकडनं जमिनीच घेतलेली नाही, त्यामुळे फसवायचा प्रश्नच येत नाही.
आणि तुम्ही त्यांच्यावरती आधी दगडफेक केली असा आरोप त्यांनी केला आहे.
नाही हो सर, माझी ती मला उचलून फेकल्यानंतर मी दगड उचलण्या वगैरेची माझी मानसिकताच होऊ शकत नाही. मी कसा दगड उचलेल? आणि ते पंधरा वीस जणांनी मी दगड उचलून काय करणार? मी दगड उचललेलं नाही सर.
हे प्रकरण घडल्याच्या नंतर तुमच्याशी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय का?
माझ्याशी खूप लोकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मुलाने पण माझ्याशी संपर्क साधला की हे आपण मिटवून घेऊ, माझ्या वडिलांची चूक झाली आहे, मी, माझा भाऊ, आमच्या मिसेस, आमची आई, आम्ही सगळे येऊन माफी मागतो, तुम्ही हे मिटवून घ्या. हे प्रयत्न झाले ना सर, हे प्रयत्न झालेत.
आता अद्यापही त्यांच्यावरती खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झालेला नाही. तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
नाही, आता मी कायद्याने जे होईल तेच करू शकतो सर, मी दुसरं काही करू शकत नाही. माझ्यासारखा माणूस दुसरं काय करणार?
बरं, तुम्हाला या प्रकरणामध्ये कुठेतरी राजकीय दबाव येतोय असं वाटतंय?
नाही नाही, तसं काही मला वाटत नाही सर. ह्या नाही, ह्याच माणसाची ह्या भागामध्ये इतकी दहशत आहे, त्याचे काय परिणाम होत असतील तर मला माहीत नाही, पण मला काही दबावासारखं वाटत नाही.
पोलिसांवरती कसला दबाव? आता तुमची पुढची भूमिका, तुम्ही कसा लढा लढणार आहात?
नाही, मी आता कोर्टाकडनं जे होईल ते बघणार सर. कोर्टाकडेच मी आता न्याय मागणार. माझ्याकडे जे रेकॉर्डिंग आहे, जे काही पुरावे आहेत, माझे सगळे रक्ताने माखलेले कपडे वगैरे जे काय आहे त्याच्यावर कोर्टात जाऊन निर्णय देईल. कोर्टावर माझा विश्वास आहे.
एक प्रश्न विचारला जातोय, तुम्ही पंचवीस तारखेला ही घटना घडलेली आहे, तुम्ही एवढा उशीर का लावला माध्यमांपुढे येण्यासाठी?
नाही सर, मी दोन तीन दिवस ते मानसिकतेतच नव्हतो, मला इतका शॉकमध्ये होतो की असं कधी, आता मी चाळीस वर्ष झाले व्यवसाय करतोय, चाळीस वर्षात अशी कधीच काही घटना घडली नाही, मारहाण आणि कोणी माझ्या अंगाला हात लावला आहे, आणि इतक्या वाईट प्रकारे मारहाण झाल्यानंतर आणि त्या जखमांमुळे मी बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हतो सर.
ओके, हे होते बांधकाम व्यावसायिक रौंदळ साहेब. हे म्हणतायत की जे चांदोरे आहेत त्यांनी माझ्यावरती जीवे मारण्याची मला धमकी दिलेली आहे, जर त्यांच्यावरती जर गुन्हा दाखल झाला नाही तर मी न्यायालयीन लढा लढणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.